ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. वळूया पुढच्या बातमीकडे. जम्मू काश्मीरमधील बडगाममध्ये बुधवारी सकाळी भारतीय हवाई दलाचं हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झालं. त्यात नाशिकचे स्क्वॉड्रन लीडर निनाद अनिल मांडवगणे यांचा मृत्यू झाला. निनाद हे औरंगाबादच्या सैनिकी सेवापूर्व संस्थेच्या 26व्या कोर्सचे माजी विद्यार्थी होते. तिथून त्यांची निवड पुणे येथे NDS झाली आणि ते हेलिकॉप्टर पायलट झाले. निनाद यांची पोस्टिंग सध्या श्रीनगरमध्ये होती. त्यांच्या पाश्चात आई, वडील, पत्नी आणि 2 वर्षाची मुलगी आहे. मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी निनाद यांचा परिवार लखनौला गेलाय. निनाद यांच्या नाशिकच्या घराजवळून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चंदन पूजाधिकारी यांनी.
जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या हेलिकॉप्टर दुर्घटनेमध्ये नाशिकचा निनाद मांडवगणे या पायलटचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भातली बातमी जी आहे ती धडकलेली आहे. मात्र नाशिकमध्ये निनादचं जे घर आहे त्या ठिकाणी सध्या आपण आहोत. नाशिकचा DGP नगरचा हा संपूर्ण परिसर आहे, ज्या ठिकाणी निनाद आणि त्याचे परिवारातले लोक खरं राहतात. मात्र काही दिवसांपूर्वीच निनादचे आई वडील किंवा त्याची जी पत्नी आहे ते लखनौला गेलेले आहेत. निनादच्या 2 वर्षांच्या मुलीचा वाढदिवस असल्यामुळे हा वाढदिवस साजरा करण्यासाठी खरं तर संपूर्ण परिवार जो आहे तो लखनौकडे गेलेला आहे आणि त्यामुळे निनादच्या घरी या ठिकाणी आता कुलूप लागल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. 2009 साली निनाद भारतीय हवाई दलामध्ये सहभागी झालेला होता आणि या सगळ्या त्याच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात यश देखील संपादन केलं होतं. मात्र आज श्रीनगरमध्ये जो हेलिकॉप्टरची जी दुर्घटना झाली त्या दुर्घटनेचं सारथ्य जे आहे ती निनाद करत असल्याची सूत्रांची माहिती आहे आणि या दुर्घटनेमध्ये निनादचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या सगळ्या घटनेनंतर निनादच्या परिवाराशी बोलल्यानंतर कदाचित निनादचा परिवार हा उद्या नाशिकमध्ये दाखल होऊ शकतो. लखनौवरून ते उद्या नाशिककडे येऊ शकतात आणि त्यानंतर निनादचं पार्थिव जे आहे ते नाशिकला येण्याची शक्यता आहे. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजाधिकारी, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.